विद्यापीठ नाव दिलगेर व्यक्त करतो जमलेल्या शेतकरी भावांनो वडीलधारी मंडळी पत्रकार मित्र पहिल्यांदा तुषार बोलला तस कि माळा मतदारसंघानं राजकारणाच्या पटलावरती मला जन्माला घातलं आणि शेतकऱ्याच्या प्रश्नावर म्हणजे आपली ओटी फटावी एवढं मताचं दान टाकलं या सांगोली वासियांना माझ्या कर्मभूमीला शेतकरी चळवळीमध्ये गेले चाळीस वर्षाचा काळ आता होत आला या ठिकाणी आम्ही काम करत आहोत मी आपला फार वेळ घेणार नाही पण काही शेतकऱ्यांना काही लोकांना प्रश्न पडला असेल की सदाभाव या भूमिकेमध्ये का आहे आणि ती भूमिका मला समजावून सांगणं अत्यंत गरजेचं शेतकऱ्याचा जोडधंदा हा पशुपालनाचा आहे आज शेतकऱ्याच्या घरामध्ये दर दहा दिवसाला जर कशाचे पैसे येत असतील तर त्या दुधाचे पैसे येत असतात त्या दुधाच्या पैशावरती शेतकऱ्याचा प्रपंचा गाडा चालत असतो मग तो पिठाच्या चकीवाल्याचे पैसे भागवतो दुकानदाराची उधारी भागवतो आणि त्यातून एखादं संकट घरावरती आलं घरामध्ये जर कोण आजारी पडलं घरामध्ये जर घर बांधायचं असेल पाहुण्याला चार दोन पैसे लागणार असतील लेकरांचं शिक्षण असेल तर शेतकरी दावणीचं जनावर मग ती गाय असेल म्हैस असेल बैल असेल तो बाजाराला विकतो आणि त्यातून त्याची गरज पाहतो अशा पद्धतीनं हे चक्र वर्षानुवर्ष चाललेलं आहे आणि या शेतकऱ्याच्या चक्रामध्ये कोणतरी आता अडथळा आणत आहे बाबांनो काही लोक म्हणत आहेत की गाय ही आमची माता आणि तिला तुम्ही कसायाच्या दावणीला बांधणार का या गाए, गाए, मी या लोकांना सांगतो की माझ्या शेतकऱ्यानं कधीही देशी गाय खिल्लार गाय ही बाजारावरती विकायला आणली नाही हा हजारो वर्षाचा इतिहास आहे हजारो वर्षाचा मी तुम्हाला विचारतो कधी देशी गाय आपण बाजारला घेऊन आलो का कधी खिल्लार गाय बाजारला आणली का अरे दिशी गायची, खिलार गायची, आमी देशी गायची खिल्लार गायची कधीच विक्री होत नाही आम्ही एकमेकाला देशी गायची पाडी पाळायला सांभाळायला आम्ही देतो आणि या लोकांनी ज्यावेळी गाड्या अडवायला चालू केल्या मी शेतकऱ्याची बाजू घ्यायला लागलो मला धमक्या यायला सुरू झाल्या अरे धमक्या पुण्याला देत शेतकऱ्याच्या पोरांना आणि म्हणून मी नांगराचा फाळ आणलाय तुम्ही जर माझ्या वाटेला गेला तर तुमच्या ढोंगणात नांगराचा फाळ घातल्याशिवाय राहणार नाही त्याला ठेवा लय घडी भेंडाळली तुम्ही तर राहिला या आणि म्हणून आजची परिस्थिती काय अरे आज महाराष्ट्रामध्ये गायीची संख्या किती आहे एक कोटी पंधरा लाख एक कोटी पंधरा लाख ह्या गाई कुणाकडे आहेत या शेतकऱ्याकडे आहेत गोशाळेमध्ये गाई किती आहेत राज्यामध्ये दोनशे पंच्याण्णव गोशाळा दो आहेत त्यांच्याकडे गाई किती आहेत दोन लाख आणि माझ्या शेतकऱ्याकडे किती आहेत एक कोटी पंधरा लाख मशी किती आहेत आमच्याकडं चव्वेचाळीस लाख म्हणजे ही संख्या दीड कोटीतनं वर गेली मग दीड कोटी जनावर आम्ही सांभाळली ही काय गोशाळेनं सांभाळली मी सरकारकडे मागणी करणार आहे शेतकऱ्याचा गोठा ोच गोशाळा आम्हाने अनुदान द्या पर जनावराला द्या कारण आम्ही जनावर सांभाळत आहे आणि ज्यांना गोशाळा काढून जनावर सांभाळायची हौस आहे त्यांना माझी विनंती आहे बाबानो आम्ही गयाचा गोठा केला म्हशीचा गोठा केला आम्हाने शानघान काढायला रोजगारी लागतोय गडी लागतो या आमच्या गोठ्यात तुम्हाला आम्ही गडी म्हणून ठेवायला तयार आहे या शाणघार करायला घेतो ना फुकाट, फुकाट वर, गाई हाऊस आहे ना तुम्हाला गाय पाळायची आणि फुकट फुकट सांगा तर नखा आम्ही पैसे देतो अरे बाजारावर आम्ही गाय कोणती घेऊन निघालो जर्शी गाय होस्टन गाय जर्शी गायचा होस्टन गायचा आम्ही बैल घेऊन निघालो बाजारला अरे होस्टन गायचा बैल शेतावर नांगर नाही ओढत पूर्वीच्या काळामध्ये बारा बैलाचा नांगर असायचा तो बैल देशी गायचा असायचा आता नांगर बंद झाला नांगर टॅक्टर न ना चालली आवजार आली मग या जर्सी गायचा खूण आम्ही काय करावं कुठं सांभाळावा याच उत्तर द्या दुसऱ्या बाजूला जर्सी गायला मस्टाईड झाला जर्सी गाय गाभर नाही ना तिला व्यापारी पंधरा हजार वीस हजार रुपये आम्ही द्यायचा त्याच्यात वीस हजार पंचवीस हजार रुपये आम्ही घालायचं नवी गाय आणायचं आता व्यापारी बाकड गाय विकला विकत घे तो काय म्हणतो जर तुमची गाय मी पंधरा हजारला घेतली तर गोभक्षकवाला आडवा येतोया त्याला गोरक्षक म्हणायचं नाही गोभक्षक पुन्हा पोलीसवाल्यांना ऐतिच संधी आली या, या। वर्षा ते पुन्हा पंधरा वीस हजार रुपये मागत या नाही दिलं तर पुन्हा ते काही गोशाळेत सोडायचे मग गोशाळावाला परत विकतू या मग आम्ही कोर्टात जा याच अरे वर्षानुवर्ष जनावराचं बाजार भरत आहेत त्यावेळी काय गोरक्षक होते वर्षानुवर्ष मी सरकारकडे मागणी करणार आहे तुम्हाने जर बाजारात गाई न्यायला विकायला बंदी घालणार असाल जरशी गाई बर का ते लगेच दिवशी गायला घेऊन नाचायला लागते ती बंदी घालणार असाल तर राज्यातले जनावरांचे बाजार बंद करून टाका टाका बंद करून मगाशी इथं आकडा आमच्या नेत्यांनी सांगितलं दोन हजार एकोणीस साली गायींची संख्या होती एक कोटी चाळीस लाख आज ती संख्या एक कोटी पंधरा लाख म्हणजे पंचवीस लाख गायींची संख्या कमी झाली दोन हजार एकोणीस साली म्हैशीची संख्या होती छप्पन लाख आता ती झाली चव्वेचाळीस लाख दुसऱ्या बाजूला शिळी मेंढी एक कोटी सहा लाख शिडी ती झाली नव्वद लाख मेंढी सव्वीस लाख ती झाली अठ्ठावीस लाख अरे बाबा ही संख्या का घटली एक दुधाला भाव नाही जनावर पाळायला परवडत नाही आणि तुम्ही विकू देत नाही शेतकरी जनावर पाळायचा थांबून गेला दाग गाईचा गोटा वीस गायीचा गोटा बंद झाला का बंद झाला तर त्याला हा हो व्यवसाय परवडत नाही आता हे गोरक्षक गोरक्षकाचं लायसन तुम्हाने दिलं कुणी तुम्ही काय आरटीओ मध्ये जसे एजंट असता तसे तुम्ही एजंट आहे का तुमचा संबंध काय गोरक्षक म्हणून घ्यायचा गाय पाळायची आम्ही पाणी दाखवायचं आम्ही वैरण घालायची आम्ही शानघान काढायचं आमच्या लेकराबाळांनी आमच्या बायाने धारा पाणी करायचं शेणामुतात हात घालायचा बँकेचं कर्ज काढून गाय आम्ही घ्यायची आजारी पडला तर डॉक्टरला आम्ही बोलवायचा आणि ती गाय एवढ केलं आम्ही कायला निघालो तर मी रक्षक म्हणून यात मधी ही नवी गब्बर सिंगाची अवलाद या महाराष्ट्रामध्ये जन्माला आली तिला आम्ही ठेवून काढलो नवी गब्बर सिंगाची अवलाद मधी लेखरू आमचं आणि पाळणा तुम्ही हलवता अरे लय हाऊस आहे गाईंचं रक्षण करायचं तर या ना आमच्या गोट्या शहणघाण काढायला घ्या ना गाई संभाळा अरे या महाराष्ट्रामध्ये दोन कोटी लिटर दररोज दुधाचं संकलन होत हे संकलन फोन करत हे संकलन गावगाड्यातला शेतकरी शेतमजूर बारा बुलतेदार करतो म्हणून चहामध्ये दूध आहे म्हणून तुम्ही आईस्क्रीम खाताय म्हणून तुम्ही दही खाताय म्हणून तुम्ही ताक पेताय म्हणून तुम्ही दूध पेताय अरे आमचा दुधा दुपत्यानं दह्यानं भरलेला गोटा जर तुम्ही लुटायला येणार असाल तर तुम्हाला आम्ही पायाखाली तुडवल्याशिवाय राहणार नाही हे देण्यात घ्या काय चालली बसतील आठवड्याचा बाजार असला की हे गोरक्षक फॉर्च्युनर गाडीमध्ये येतात फॉर्च्युनर आणि रस्त्याच्या पुण्याला रात्रभर बसतात टोल नाक्यावर बसतात आणि जनावरांची गाडी बाजारला निघाली अरे शेतकऱ्याच्या गाय तो बाजारला घेऊन निघालाय त्याला गरज आहे पैशाची समोरचा कोणतरी दुधासाठी जनावर खरेदी करणार असतो लगेच हे गाडीचे आडवे दत्ता आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाटार टोल नाक्यावरती माझ्या गावातला शेतकऱ्याचा पोरगा माझ्याकडं शाळेमध्ये वाचमियन म्हणून आहे तो त्याच्या घरामध्ये प्रचंड श्रेष्ठ आजार त्याच्या बायकोला झाला पैसा नाही दहा गाई दावडीला लावत्या ज्या त्याच्या बायकोनं शेनामुद्या थाक कातला वीस पंचवीस वर्ष जनावराचा गोटा सांभाळला त्या शेतकऱ्याच्या पोरानं विचार केला माझी बायको चुवांत राहिली पाहिजे तिला उपचार मिळाला पाहिजे चार खाई घेऊन तो बाजारला निघाला आणि पुण्य अंगावर असणारे फर्चुनार गाडी लावून रस्त्याच्या कडेला टोल नाक्यावर उभा गाडी आल्याबरोबर अडवले ड्रायव्हरला तेला उसाच्या शेतामध्ये नेला त्याच्या गळ्यावर तलवार लावले पोटाला सुरा लावला आणि त्याला सांगितलं तुला पाच लाख रुपये द्यावं लागतील पाच लाख रुपये अरे त्याच्याकडे जर पाच लाख असते तर त्यानं गाई विकल्या नसत्या अरे त्याच्या बायकोचे उभे हरत सेना मध्ये गेले तो गया वया करायला लागला मला जिवंत सोडा आणि मग त्यानं पाहुण्या पहिला फोन लावले गावात फोन लावले माझा जीव आता थोक्यात आहे तुम्ही या या खात्यावर पैसे मारा ऑनलाईन ऑनलाईन सव्वा तीन लाख रुपये घेतलं आणि पाच वाजता त्या शेतकऱ्याला सोडलं ऑनलाईन ते कागद माझ्याकडे माझ्याकडं सगळं कुटुंब रडत आलं मी पी फोन लावला पी ला सांगितलं हे पैसे परत आलं पाहिजेत हे अटक करा अर्धा तास मी फोन लावून झाला असेल तोपर्यंत त्या शेतकऱ्याच्या लेकराला गुंडांचा फोन आला संध्याकाळी आम्ही सगळं खर उद्वस्त करू आणि आमच्या जवळ दिवालवर तुम्हाला गोळ्या खालू तो शेतकरी आणि त्या आजारी पडलेली माऊली बोलायला लागली मी तर आता जाणार आहे भाऊ पण या लेकरांना माझा नवरा वाचला पाहिजे आम्हा गुन्हा नाही दाखल करायचा मी त्याच्या भावाला घेतला मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये गेलो भाव गुन्हा दाखल करायला लागल्याबरोबर तिकडं भावाचा फोन आला तू जर गुन्हा दाखल केलास तर मी आत्महत्या करणार आहे तुला माझं तोंड दिसणार नाही आणि अर्धा तास मी पोलीस स्टेशनला फोन केल्याबरोबर अर्ध्या तासात त्या गुंडांना कसा निरोप जातो म्हणजे या राज्यामध्ये पोलीस आणि गोरक्षक एकत्रित मिळून शेतकऱ्याच्या गोट्यावर जर दरोडा खालणार असतील तर शेतकऱ्याचा नेता म्हणून ने सदाभाव खोत कधी गबसणार नाही मी पोलीस भावांना विनंती करतो अरे तुम्ही गुंडांचा बंदोबस्त करा आकडंवालं मटकंवालं त्यांचा बंदोबस्त करा आमची पोरं व्यसनाधीन व्हायला लागले त्यांचा बंदोबस्त करा पण मी पोलीस भावांना सांगतो तुम्ही सुद्धा शेतकऱ्याची लेकरा आहेत ज्या शेणा शेनामुठा खात आहे अरे आमच्या बायकूची नक झिजली ती बोट झिजली ती आणि त्याचं जर तुम्ही पैसं खाल्ला तर तुम्हाला आमच्या लेकराबाळाचा बायका पोरांचा शाप लागल्याशिवाय राहणार नाही मी या ठिकाणी शाप लागेल तुम्हाला अरे चाललंय काय आणि म्हणून आज या नवीन जातीच्या दुधा जनावर याची बंद झाली पूर्वी आम्ही बेंगलोरवर ना गाई आणायचं हरियाणावरनं गाई आणायचं गुजरातवरनं म्हशी आणायचं आता आम्ही नवीन जनावर शेतकऱ्याच्या घोट्यात आता येत नाहीत का येत नाही तर जागोजागोत जागो तुम्ही अडवायला लागला जागोजागी तुम्ही मार द्यायला लागला गाड्या फोडायला लागला आणि म्हणून मला तुम्हा सगळ्यांना शेतकऱ्यांना विनंती करायची की आपण गाई म्हशीवर लेकरापेक्षा जास्त प्रेम करतो आम्ही देशी गोंश खिल्लारी जातीची गाय आम्ही नाही विकत या गोरक्षकांना सांगतो अरे देशी गाय आम्ही विकत नाही खिल्लारी गाय आम्ही विकत नाही अरे दुधाळ गायींची आम्ही विक्री करतो तो जनावरांचा बाजार छत्रपती शिवाजी राजांच्या कालखंडापासून चालत आलंय तिथं जनावर विकले जातात याची जाणीव तुम्हाला असून दे आणि म्हणून मी शेतकऱ्याच्या पोरांना सांगतो की तुम्ही सुद्धा गोपालकशेला काढा आणि गोरक्षकाला ठोकून काढा हा आदेश मी या ठिकाणी देतात ठोकून काढा हे गोरक्षकाचे नेते कुठं मुंबईमध्ये राहतात पुण्यात राहतात आणि ते तिकडून आम्हाने ज्ञान शिकवतात अरे तुमच्या मुंबईच्या फ्लॅटमध्ये तुम्ही गायी नाही पाळल्या तुम्ही कुत्री पाळली सा कुत्री मग काय कुत्र्यांचं दूध पिता का तर पुण्या मुंबईच्या फ्लॅटमध्ये जर्शी गाय पाळा मस्त पाळा लढा शेतकऱ्याचा दुधाना भरलेला गोठा कोण जर लुटायला येत असेल तर आम्ही चालू देणार नाही या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं मी अभिनंदन करतो ते म्हणले की आम्ही अमेरिकेसमोर झुकणार नाही या देशातल्या शेतकऱ्याच्या पाठीशी आम्ही ठाम आहोत अमेरिका काय म्हणत होती अमेरिका म्हणत होती आमचं दूध दुधाची पावडर दुधाचे उपदार्थ हे भारतामध्ये आले पाहिजेत त्या करा व्यवसाय करा पण मोदी साहेबांनी सांगितलं भारत देशातला गोपालक माझ्या दृष्टीने महत्वाचा आहे भारत देशातला शेतकरी माझ्या दृष्टीनं महत्वाचा आहे आणि तुम्ही गोरक्षक भक्षक म्हणून उभा राहता आणि पोलीस गाडी आली की कायदा आहे अरे कायदा काय कायदा असा आहे कोणत्या जनावरांच्या वाहतुकीची गाडी अडवता येत नाही हा कायदा ते म्हणे जनावर कापायला निघाले तुम्ही काय ज्योतिषाची अवलात आहे जावाना कत्तल खावा बंद करा त्यांना का ताळा ठोका तिथं जाऊन उभा राहा तिथं मात्र तोंडावर बोट अरे हा भारत तो एक्सपोर्ट मध्ये जगात एक नंबरवर आहे आम्ही किती एक्सपोर्ट केलं शेळीचं मटन जवळजवळ तीन हजार चारशे अठरा मेट्रिक टन एक्सपोर्ट शेळी मटन केला आणि होस्टन गाई जर्शी म्हैशी याचं मटण एक्सपोर्ट किती केला आम्ही तीन लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे सत्तावीस मेट्रिक टन तथापन म्हणजे एका बाजूला परकीय चलन एवढं जर आपल्याला मिळालं असेल तर आपण नेमकं काय करतोय याचा सुद्धा आता विचार करणं गरजेचं मी जाता जाता सगळ्या नेत्या मंडळीला सगतो अनेक लोक आमच्या भागामध्ये तुमच्याही भागात आहे की दहा पंधरा गाई गोठ्यात असल्या तीन चार चार पाच किंवा सात आठ कालवडी झाल्या तर गावामध्ये काही मुलं अशा आहेत की कालवडी सांभाळतात काय शेत त्या कालवडीला दोन वर्ष सांभाळलं की ती गाभा जातीया पुन्हा सात आठ महिन्यांना ती विकायला येते येत्या मग ती लाखाला दीड लाखाला जातीया अरे अशा सांभाळलेल्या कालवडी आम्ही विकायला आणलं तर तुम्ही काफायला घेऊन निघालाय म्हणून आडवळ येता म्हणजे आम्ही काय करावं घरात बसावं जो धंदा बंद करावा म्हणजे एवढी वाईट परिस्थिती आता संपूर्ण राज्यभर तयार झाली आहे आणि यामध्ये सगळे गुंड आलेले आहेत यामध्ये सगळे भामटे लोक आलेले की ज्यांना कष्ट करायचं नाही फुकट पैसे आणायचे असे लोक यामध्ये आलेले आणि यांचं एक रॅकेट गाडी निघाली एका ते एकानं पुढच्याला फोन करायचा त्यानं त्याच्या पुढच्याला फोन करायचा बरोबर आडव याचं पुन्हा एकानं लगेच पोलीस स्टेशनला फोन करायचा मग लगेच एक हवालदार मोटरसायकलवर येतूया यू बिन आण तुझा येतू त्याला वाटतं शिकार आली या ते लगेच म्हणता या तुमच्यावर लय मोठा गुणा होईल जनावर झपत म्हणा कायदा झाला या जणू हिनं कायदा खिशात घेऊनच हिंडायला लागलाय आणि मग ते पोलीस स्टेशनला काय न्यायचं म्हणलं की ती घाबरता या मग दे पन्नास हजार दे एक लाख अरे काय धंदा लावलाय तुम्ही काय करायला लागलाय तुम्ही मी पाटील सर सुवाती मी गेल्या चार दिवसापूर्वी मी माझ्या गावातल्या चार गाई टॅम्पत भरल्या जीप गाडी लावली ठराविक अंतरवर आणि सगळ्या गोरक्षकांना आमच्याकडनं फोन चालू केलं लो, इतर लोकांनी अरे टॅम्पो भरून निघाला टॅम्पो भरून निघाला मला घडी धरायच होतो सदाभाऊ पोटासा दुसऱ्याच्या खांद्यावर नाही ठेवत मला घडी धरायच होतो त्याचा बुकणाच पाडायचा होता तर फोन लावल्या बरोबर जण काय म्हणला माहिती आहे का अरे सदाभाऊ काल काय बोलला ऐकलं ना नाही दोन चार दिवस काय करू नका शांत राहा वातावरण वा तापलं या तुम्ही गाई भरायच्या बारा दिवशी आणि उगाच फिरत राहायचं आले फिर अरे का लक्षात ही घडी येते ती पोलीसवाले बी येऊन द्यायचे त्यांचं शूटिंग करा हे घडी एकदा आता यांचा पुरा बंदोबस्त करूया सगळ्या आपणच गाई फिरवायच्या आता कारण अरे शेतकऱ्यानं जगावं का मरावं आज गाईबला भाव नाही द्राक्षाला भाव नाही कांद्याला भाव नाही दुधाला भाव नाही अरे एक भाकड गाय जर सांभाळायची म्हटली एक तर तिला दिवसाला खाद्य सात किलो लागतय खाद्याला दीडशे रुपये वैरणीला पन्नास रुपये आम्ही फुकट महिन्याला सहा हजार खर्च येतोय त्याच्याकडे तीन गायी असल्या एक भाकड असले धंदा तोट्यात जातूयात तोट्यात अरे याचा हिशोब कोण करणार आणि म्हणून बापूजी मला लोक म्हणले सदाभाऊ तुम्ही कस काय यायला लागला अरे म्हणलो मी शेतकऱ्याच्या घरात जन्माला रूया आणि गाय गोठा सांभाळणाऱ्या बापाचा आहे आणि म्हणून मला आनंद बापूराव तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो की ही सुरुवात बळीराजाचा गोठा वाचवण्याची सुरुवात ही आदरणीय शेतकऱ्यांचे नेते आबासाहेब यांनी आयुष्यभर शेतकऱ्याचा लढा उभा केला त्या मातीतून हा लढा उभा या हा लढा मी महाराष्ट्रभर आता उभा करणार आहोत मी आबासाहेबांना सा, नम्र अभिवादन करतो की आम्ही तुमचा रस्ता लढाईचा रस्ता आम्ही सोडणार नाही आदरणीय शरद जोशी एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी लेख लिहिला आणि सांगितलं गो हत्याबंदी कायदा म्हणजे गोपालक हत्या कायदा आहे हे शरद जोशीनं सांगितलं त्यांच्या वाट्यावरला आम्ही या ठिकाणी निघालोय हो आणि म्हणून माझ्या सगळ्या शेतकरी भावांना विनंती आहे गावागावामध्ये गो पालक सेना निर्माण करा आणि मी एक शेतकऱ्याचा नेता म्हणून सांगतो तुमच्या गोट्यावर कोण जर दरोडा घालायला आला तर तो गो रक्षक नाही तर तो दरोडेखोर आहे गो भक्षक आहे हे समजून त्याला फोडपून काढा एवढंच सांगतो आणि इथं सांगतो धन्यवाद धन्यवाद भाऊ धन्यवाद अतिशय सुंदर अशा या ठिकाणी या मोर्चाला आपण संबोधित केलं हे करत असताना गोर